हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आजची आपली रेसिपी आहे हिरव्या वाटाण्याची आमटी. हिवाळा आहे, हिवाळ्यामध्ये भरपूर प्रमाणात वाटाणा मिळतो. तर चला मग आज आपण हिरव्या वाटाण्याची आमटी करूया. यासाठी मी अर्धा वाटी वाटाणा घेतलेला आहे. फोडणीसाठी हिरवा कांदा, सुका कांदा, मेथी, दोन लाल मिरच्या. मेथी मिळते हिवाळ्यामध्ये तर मी प्रत्येक भाजीमध्ये यूज करते, तुम्ही पण करा, मुलं पण आवडीने खातील. आणि वाटलेलं अद्रक लसूण, दोन टोमॅटो आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या. सर्वप्रथम मी वाटाणा थोडा तेलामध्ये भाजून घ्यायचा. तेलामध्ये छान भाजून घेतो. बघू शकता आपला वाटाणा भाजून झालेला आहे. वाटाणा काढून घेऊया. त्यानंतर दोन टोमॅटो आणि चार ते पाच मिरच्या ह्यासुद्धा भाजून घ्यायच्या. अगदी तुरीच्या आमटीसारखीच ही आमटी होते आणि खायला पण खूप छान लागते. आपले टोमॅटो मिरची भाजून झालेले आहे, ते मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. वाटाणा पण काढून घेऊ. काल मी तुम्हाला मेथीची आमटी दाखवली, सेम त्याप्रमाणेच ही आहे रेसिपी, एकदा करून बघा. यामध्ये एक चम्मच बेसन घेतलेला आहे आणि अख्खे धने घेतले थोडे. कढईमध्ये तेल टाकायचं. अगदी कमी मसाल्यामध्ये, कुठलेही जास्त मसाले न वापर करता खूप छान भाजी होते ही. भाकरीसोबत खूप छान लागते. आपलं तेल गरम होत आलेलं आहे. यामध्ये थोडं जिरं, मोहरी, सुक्या मिरच्या, कांदा, मेथी सर्व एकत्रित मिक्स करायचं. थोडं परतून घेऊ.
बघू शकता आपला कांदा परतून झालेला आहे. यामध्ये आलं लसूण पेस्ट, त्यानंतर थोडे मसाले ॲड करायचे. धने पावडर, हळद, तिखट, थोडा किंचित काळा मसाला, चवीनुसार मीठ. छान मिक्स करून घेऊ. तर हे मिश्रण आपण त्या मसाल्यामध्ये टाकायचं. मिक्सरच्या भांड्याला आहे अजून, त्यामध्ये मी थोडं गरम पाणी टाकते आणि ते परत यामध्ये मिक्स करायचं. एकदम झटपट आणि झणझणीत अशी आमटी होते ही. पाणी टाकलं आहे मी थोडं. पाच पाच मिनटं होऊ द्यायचं, लगेच आपली आमटी तयार. झाकून ठेवूया. बघू शकता आपली आमटी तयार आहे. ही लाईट इफेक्टमुळे थोडी लालसर वाटते, पण ॲक्च्युअलमध्ये ते छान हिरवा कलर आलेला आहे. यामध्ये कोथिंबीर टाकूया. भातासोबत भाकरीसोबत गरम गरम आमटी खूप छान लागते आणि आमच्या विदर्भात तर खूप केली जाते. या मग जेवायला. कशी वाटली आजची रेसिपी? Bye bye.